जय भीम. मी दीक्षा प्रकाश गजभारे. Diksha_parivartan न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. नांदेड देशातील शिक्षण व्यवस्थेवर पुन्हा एकदा प्रश्नचिन्ह निर्माण करणारी घटना समोर आली आहे. पुणे येथील Modern Art Commerce and Science College या संस्थेकडून बौद्ध समाजातील विद्यार्थी प्रेम बिर्‍हाडे यांच्यावर कथित जातीय भेदभाव व अन्यायकारक वर्तन झाल्याचा गंभीर आरोप करण्यात आला आहे. या प्रकरणाची तक्रार थेट भारताच्या राष्ट्रपती श्रीमती द्रौपदी मुर्मू तसेच महाराष्ट्राचे राज्यपाल यांच्याकडे देण्यात आली आहे. तक्रार जिल्हाधिकारी कार्यालय नांदेड मार्फत पाठविण्यात आली असून त्यामध्ये संबंधित महाविद्यालय प्रशासन आणि ट्रस्ट विरोधात कठोर कारवाई करण्याची मागणी करण्यात आली आहे. तक्रारीनुसार प्रेम बिर्‍हाडे यांची लंडनवरील हिथ्रो विमानतळावर नोकरी निश्चित झाली होती. मात्र विद्यालय प्रशासनाने आवश्यक कागदपत्रे जाणीवपूर्वक वेळेत न दिल्यामुळे त्यांची ही सुवर्ण संधी हातातून गेली. त्यामुळे त्यांना आपल्या नोकरीवरून राजीनामा द्यावा लागला. त्यामुळे त्यांचे आर्थिक, मानसिक आणि सामाजिक नुकसान झाले. तक्रारदारांनी नमूद केले आहे की हा प्रकार भारतीय संविधानातील अनुच्छेद पंधरा आणि सतरा या भेदभाव विरोधांचे कलमांचे उल्लंघन आहे. तसेच एस सी एस टी अत्याचार प्रतिबंध कायदा एकोणीसशे एकोणनव्वद अंतर्गत येणारा गंभीर गुन्हा आहे. तक्रारीत चार प्रमुख मागण्या करण्यात आल्या आहेत. या प्रकरणाची सखोल चौकशी करून संबंधित महाविद्यालय प्रशासन आणि ट्रस्टींवर कठोर कारवाई करावी. भारत सरकारने इंग्लंड सरकारशी पत्रव्यवहार करून प्रेम बिर्‍हाडे यांची नोकरी पुन्हा मिळवून द्यावी. प्रेम बिर्‍हाडे यांना झालेल्या मानसिक आणि आर्थिक नुकसानीबद्दल नुकसान भरपाई देण्यात यावी. सर्व शैक्षणिक संस्थांमध्ये जातीय भेदभाव विरोधी यंत्रणा प्रभावीपणे लागू करण्याचे निर्देश देण्यात यावे. ही तक्रार आकाश चव्हाण, शिवाजी गोडबोले, जय डोईफोडे, जयदीप पैठणे, प्रवीण पाटील, सुरत खिराडे आणि एजाज शेख यांनी संयुक्तरित्या केली असून या घटनेबद्दल समाजात तीव्र संताप व्यक्त होत आहे. संविधानाच्या तत्वांचा भंग करणाऱ्या अशा घटनांवर केंद्र आणि राज्य सरकारने तातडीने कारवाई करून बौद्ध समाजातील सर्व विद्यार्थ्यांना न्याय द्यावा, अशी मागणी देशभरातून होत आहे.
जय भीम, जय शिवराय. मी जनता पॅंथर अध्यक्ष आकाश चव्हाण. आज आम्ही जनता पॅंथर संघटनेतर्फे अन्यायाची झुंज व रामदास आठवलेचे सच्चे कार्यकर्ते नांदेडचे सर्वजणांना मिळून आज आम्ही माननीय महामहिम द्रौपदी मुर्मू व महाराष्ट्राचे राज्यपाल यांना माननीय कलेक्टर साहेबांतर्फे निवेदन केलेलं आहे की प्रेम बिर्‍हाडे हा जो उच्च शिक्षित विद्यार्थी आहे, हा इंग्लंडमध्ये एका विमानतळावर ड्युटीला लागल्या असता, नोकरीला लागल्या असता इथल्या काही मनुवादी संस्थेने व मनुवादी विचारश्रेणीच्या अध्यक्ष व तेथील काही प्राचार्याने मिळून कारस्थान करून त्याच्या ड्युटीला व समाजातील असे काही होतकरू तरुण आहेत जे पुढे चालून शिक्षण शिकू इच्छित आहेत व उच्च शिक्षण होऊन इंटरनॅशनल दर्जावर ड्युट्या करू पाहत आहेत, त्यांना एक याने एक इशारा दिलेला आहे की तुम्हाला आम्ही पुढे जाऊ देणार नाहीत. याने जर अशा प्रकारे दुसरीकडे कुठे जर असं आम्हाला आढळून आलं तर आम्ही त्या संस्थेमध्ये घुसून त्या संस्थेला जबाब विचारू. त्यानंतर आमच्या मागण्या अशा आहेत, जनता पॅंथर संघटनेतर्फे आम्ही चार मागण्या केलेल्या आहेत. सर्वप्रथम मागणी अशी आहे, या प्रकरणामधील सखोल चौकशी करून संबंधित महाविद्यालय प्रशासन व ट्रस्टीवर कठोरात कठोर शासन करण्यात यावे. नंबर दोन, प्रेम बिर्‍हाडे यांच्या नोकरी संदर्भात भारतीय सरकारने इंग्लंड सरकारशी पत्रव्यवहार करून त्यांना पुनर् त्याच जागेवर नोकरीच घेण्यात यावे. नंबर तीन, प्रेम बिर्‍हाडे यांच्यावर झालेलं नुकसान व न्याय मिळण्यासाठी त्याची नुकसान भरपाई जे काय हनन झालेलं आहे ती नुकसान भरपाई या संस्थेने करून देण्यात यावी असे आम्ही शासनाकडे मागणी करत आहोत. आणि याच्यानंतर असं आहे की S C S T act अनुसार जे कोणी संबंधित अधिकारी आहेत, ट्रस्टी आहेत, त्याच्यावर भारतीय संविधान कलम पंधरा व सतरा अनुसार गुन्हा दाखल करावा. त्याने या पंधरा व सतराचा उल्लंघन केलेला आहे. भारतीय संविधानामध्ये आपले राईट्स, त्याने जे मानवी अधिकार आहेत त्याच्यावर त्याने हनन केलेली आहे व प्रेम बिर्‍हाडे यांना नोकरीपासून वंचित ठेवलेलं आहे व एका विशिष्ट जातीचा बौद्ध आहे म्हणून त्याला नोकरीवर लागू दिलं नाही. हे एक इंटरनॅशनल अट्रॉसिटी ऍक्ट आहे आणि हे या गुन्ह्यानुसार त्याच्यावर कायदेशीर कारवाई करण्यात यावी अशी आमची जनता पॅंथर संघटनेतर्फे मागणी आहे. ही जर मागणी दहा दिवसात पूर्ण नाही झाली तर आम्ही संबंधित ट्रस्टी व प्राध्यापकाला जोडे मारो आंदोलन कलेक्टर ऑफिस समोर करतो असे आम्ही शा शासनाला इशारा देतो आणि थांबतो. जय भीम, जय शिवराय.
मी रामदास आठवले साहेबांचा अशोकराज कांबळे नावाचा माणूस या नांदेड जिल्ह्यामध्ये माझ्या वयाचे वय वर्ष बघता माझ्या केसाला बघून मी सांगतो की आज या ठिकाणी जी घटना घडलेली आहे, म्हणजे नांदेडमधली घटना नाही आहे, ते विनायक एकबोटेच्या मॉडर्न कॉलेजमध्ये घडलेली घटना आहे. ती घटना अशी आहे की प्रेम बिर्‍हाडे हा विद्यार्थी त्या कॉलेजला शिकत असताना त्याचं शिक्षण पूर्ण झालं, त्याच्या जातीची पडताळणी झाली, ते कागद पण त्या कॉलेजला दिलेला होता. पण जेव्हा हा बाहेर देशाला जात असताना या कॉलेजला त्याने विनंती केली की मला माझ्या जातीचा पाठपुरावा करून मला कागद द्या, तेव्हा ते म्हणाले की तुमची जात कोणती? आहे हा बिर्हाडे म्हणाला की माझी जात बौद्ध आहे, तर हे कागद तुला मिळू शकत नाही. हा जातीवाद भारतीय संविधानाच्या अनुसार हा जातीवाद खटला भरण्यासारखा जातीवाद आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना वेगवेगळे कायदे या ठिकाणी केलेले आहेत. त्यामुळं त्या एकबोटेवर आणि एकबोटेची पत्नी त्या ठिकाणी कॉलेजला प्राचार्य आहे, तिच्यावर कायदेशीररित्या कारवाई करण्यात आली पाहिजे अशी मागणी जनता पॅन्थरच्या वतीनं आकाश चव्हाण यांनी केलेली आहे. मी रामदास आठवले, सामाजिक न्यायमंत्री, भारत सरकार, मी आकाश चव्हाणला आणि जनता पॅन्थर या त्यांच्या संघटनेला माझा जाहीर जाहीर पाठिंबा देतो. कारण माझ्या समाजातील अनेक विद्यार्थी आज पुढे जात असताना भारत सरकार किंवा महाराष्ट्र सरकार आमच्या पोरांना पुढे जाऊ देत नाही, हा षडयंत्र काय आहे हा प्रश्न आमच्यासमोर उभा राहिलेला आहे. माझी विनंती आहे माननीय मुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य यांना, माझी माझी विनंती आहे शिरसाट साहेबांना की या प्रेम बिर्हाडेला त्या नोकरीपासून वंचित ठेवू नये. कारण वंचित आघाडीचे आदरणीय बाळासाहेब आंबेडकर यांच्या नेतृत्वाखाली आंदोलन झालेलं आहे. बाळासाहेब आंबेडकरांनी या घटनेचा निषेध नोंदवलेला. आज ही बातमी दैनिक पुण्यनगरीशी निगडीत झालेली आहे. माझी विनंती आहे सरकारला, जर तुम्ही आमच्या बौद्ध जातीला जर तुम्ही कुठं मानाचं स्थान भेटत असेल तर आम्हाला कमी लेखू नका, अन्यथा आमच्यासारखे म्हातारे आणि यासारखे तरुण पोरं रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाहीत. हीच माझी सरकारला इशारा आहे. त्यांनी ध्यानात घ्यावं आणि आमच्या मागण्या मान्य करावं, हीच माझी नम्र विनंती आहे.